हॅलो, हाय सर्वांना नमस्कार, सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी आशा तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन व्लॉगमध्ये. तुम्ही सर्वजण मजेत आहात ना? असायलाच हवेत. तर इथे मी जे लोणी काढून ठेवलेलं होतं ना, ते लोणी कडवते, म्हणजेच तूप तयार करते. मला इथे एक चांगलाच अनुभव आलेला आहे, मी तो तुमच्याशी शेअर करते. आपण लोणी कढईमध्ये कडवलं ना की त्याला स्पेस जास्त असते, त्यामुळे ते नाही का ते चटचट चटचट उडून सर्व भीतीवर त्याचे थेंब पडतात. पण इथं पातेल्यात ताप गरम केल्यामुळे नाही का, तूप कडवल्यामुळे उडण्याचे चान्सेस खूपच कमी आहेत बरं का. म्हणजे ते उडत नाहीत, त्याचे थेंब, छोटे छोटे थेंब असतात ना, ते उडत नाहीत आणि आपली भिंत आणि शेगडी चांगली सुरक्षित राहते, म्हणजेच तेलकट होण्यापासून बचावली जाते. इथं मी लोणी कडवत आहे, पण अधूनमधून त्याला सारखं हलवत आहे, कारण की गॅस फास्ट होता, त्याच्यामुळे नाही का ते पळीने हलवत होते सारखं सारखं. आणि स्वामी आणि शिव झोपलेत बाहेर, त्यामुळे मी त्यांना पण बघत होते सारखं सारखं, ते उठतील न उठतील म्हणून. तर ते झोपलेले होते, म्हणून मी इथं फावल्या वेळेत लोणी कडवून घ्यायचं ठरवलं, कारण की लोणी कडवायसाठी भरपूर वेळ लागतो. म्हणजेच साधारणतः 25 ते 30 मिनटं लागतातच लोणी कडवायला. त्याच्यामुळे म्हणलं नाही का त्यांनी झोपल्यावरच कडवून घ्यावं, म्हणून ते झोपल्यावरच मी कडवायला ठेवलेलं आहे. आणि त्यांना पण अधूनमधून मी चेक करते, ते उठलेत की नाहीत, उठलेत की नाहीत बघायला, कारण की थोडंसं स्वामींची तब्येत खराब आहे. त्याला थोडंसं नाही का सर्दी कफ झालेला आहे आणि त्याच्यामुळे तो उलट्या करत आहे, म्हणून त्याला बघितलं आधी जाऊन की तो व्यवस्थित झोपला आहे की नाही. हे पहा, मी हलवते अधूनमधून सारखं. आणि तिथे डाळीला फोडणी दिलेली आहे आणि स्वयंपाक पण करायचा आहे आपल्याला. हा दुपारचा टायमिंग आहे. चिऊचे पप्पा आले होते आणि ते पण झोपले होते त्यांच्यासोबत, म्हणून मी चेक करत होते कसे झोपलेत म्हणून तिघं. चला तर मी तुम्हाला लोणी कडवून झाल्यानंतर दाखवते. ऑलमोस्ट कडवत आलेली आहे जवळजवळ, म्हणजे अर्धी झालेली आहे. त्याच्यामुळे मी फास्ट स्लो फास्ट फास्ट स्लो करते गॅसची फ्लेम. इथं मी तुम्हाला पुढे जाऊन कोकम सरबत दाखवणार आहे. मी पहिल्यांदाच ट्राय केलेला आहे. एक ग्लास घेतलेला आहे, त्याचमध्ये बर्फाचे क्यूब्स टाकलेले आहेत काही 4-5, आणि कोकम सरबत आणलेलं होतं भावाने, तेच टाकलेलं आहे थोडंसं, आणि त्याच्यात 2-3 चमचे साखर टाकून बनवलेलं आहे. खरंच सांगते ताईनं, खूपच छान लागतं बरं का हे टेस्टला, आणि थंड पण असतं उन्हाळ्यात. हे सरबत कोकमापासून बनवलेलं असतं. कोकम असतं ना ते, जे गोव्या साईडला, कोकण साईडला भेटतं ते.
आणि ते टाकून बनवत आहे. ते तुम्हाला तुमच्यासोबत शेअर केलं आहे. मी पहिल्यांदा बनवलेलं आहे. कसं बनवतात, असंच बनवतात का ते प्लीज मला कमेंटमध्ये सांगा, का वेगळ्या पद्धतीने बनवतात ते मला माहिती नाही. मी फर्स्ट टाईम बनवलेलं आहे हे. भावाने सांगितलं की थंड पाण्यामध्ये ते टाकायचं आणि 2-3 चमचे टाकायचं. माझ्याकडे थंड पाणी ठेवलेलं नव्हतं, तर मी आईस क्यूब घेतलं आहे आणि साखर टाकून मग हलवून थोडंसं पाणी टाकणार आहे नॉर्मल आणि मग बनवणार आहे. बघा रंग पण किती छान दिसतोय नाही का सरबताचा, कोकम सरबत. उन्हाळ्यामध्ये गार असतं हे, त्याच्यामुळे याची ऑफर जास्त असते. उन्हाळ्यात पितात लोक भरपूर.
अय्यो, आहा, किती छान आहे.
हे पहा दुसऱ्या दिवशी सकाळचं क्लिप आहे. स्वामी आणि चिऊ खूपच लवकर उठले होते.
ए
लाईट गेली होती दरम्यान, 6च्या दरम्यान गेली होती लाईट, तर ते उठले होते, खूपच लवकर उठले होते, उठून बसले होते.
ए ए, चिव चिव चिव, फटके खाते.
तेव्हा बाहेर आलं तर आज दिवसभर वातावरण नाही का भरपूर ढगाळच आहे, जसं काही जणू काय पाऊसच पडणार आहे, कुठं पाऊस पडला आहे असंच वातावरण आहे सगळीकडे.
चिमणी फटके खाणार आहे आता.
तेच तुम्हाला दाखवत आहे मी. हे घरातून घेतलेलं शूट आहे बरं का, दरवाजात बसून आतल्या बाजूने त्यांना खाऊ घालत होती. त्याच्या आधी म्हणलं थोडंसं शूट घ्यावं. तेव्हा हे पहा, हे कधीचं शूट आहे, हे 10च्या दरम्यानचं शूट आहे. तुम्हाला मी टायमिंग पण दाखवते आतमध्ये जाऊन लगेच. कॅमेरा चालूच आहे, कॅमेरा ऑन कॅमेराने तुम्हाला टायमिंग पण दाखवते. ते तेव्हा पण ते तसंच वातावरण होतं, म्हणजे आज वातावरण भरपूरच असं ढगाळ होतं, जसं पाऊस पडणार आहे असं वातावरण होतं. जसं पावसाळ्यात असतं नाही का वातावरण, तसं वातावरण होतं. समजत नाही आहे पावसाळा आहे उन्हाळा आहे, फक्त उन्हाळा गरम होतंय एवढंच, पण पावसाळा आहे उन्हाळा आहे की थंडी आहे हे समजत नाही आहे. सेम वातावरण आहे जसं थंडीमध्ये असतं तसं. आता मी सध्या दुपारी व्हॉइस एडिटिंग करत आहे, तर फॅन बंद केलेला आहे. तुम्हाला इथे मी लक्ष्मी कमळ दाखवत आहे झूम करून. लक्ष्मी कमळ किती छान वाटतोय नाही का बघायला, किती छान दिसतं त्याची पानं वगैरे. इथं मी मला माझं जेड प्लांट दाखवते, त्याच्यामध्ये तुळस आलेली आहे एक, ती तुळस काढून तुळशीच्या कुंडीत लावायची आहे. इथे बघा अपराजिताला फुलं भरपूर आली, काल तर भरपूर फुलं आली होती, तोडली नाहीत कारण की तोडून काय करायची आहेत, देवाला पण घालायची नाहीत, त्याच्यामुळे मग तोडलीच नाहीत. हे पहा तुळस तुळशीच्या कुंड्यात लावायची, ती पण तुळस काढून. आपल्याला तुळस भरपूर लागते बरं का गुरुवारी वगैरे, त्याच्यामुळं मग ती तुळस पण दुसऱ्या कुंडीत लावायची आहे. माती पण चेंज करायची कुंडीमधली, पण कधी करायचं काय माहिती. ही मुलं झोपत नाहीत आणि झोपले की भरपूर दुसरी कामं असतात त्याच्यामुळे. मग हे बघा, मी तुम्हाला म्हटलं नाही का कितीचा टायमिंग आहे, 10च्या टायमिंगचं वातावरण असं वातावरण आहे.
10 वाजलेलं आहे आणि वातावरण बघू शकता तुम्ही कसं आहे. जसं काय पाऊस पडणार आहे तसं वातावरण झालंय ढगाळ.
आणि सध्या 1 वाजले, 1-1:30 वाजलेले आहेत, तरीसुद्धा वातावरण असंच आहे, थंडगार.
10 वाजलेत तरी. आणि मुलं खूप लवकर उठलेली आहेत, 5:30च्या दरम्यान उठली आहेत, कारण की लाईट गेली होती तेव्हा.
फॅन बंद केलेला आहे आज आम्ही दिवसाचा, कारण की वातावरण थंड आहे आजचं, एवढं काही गरम जाणवत नाही आहे आज.
तेव्हापासून अजून चाव चाव चालूच आहे त्यांची.
चला तर मी भेटते थोड्या वेळानंतर.
पुढे बघा चिव कशी करते घरात.
मावशांना सांगाय का ती?
त्यांना लॉलीपॉप आणून दिलेलं होतं एक एक रुपयाने, कारण की मी पाण्याला गेली होती तर पाण्याला माझ्यासोबत चिव आली होती. मग तिने हट्ट केला की तिथे मला पण घ्यायचं आहे म्हणून. आणि मी ते डाळीला फोडणी देते तर ती मला म्हणते मला तिथे बसायचं आहे किचनवर, म्हणून तिला किचनवरच बसवलं. आणि मग मी डाळीला फोडणी देत आहे. ती ऐकत नाही, थोडंसुद्धा खाली बसत नाही ती. मला बसायचं आहे, मला बसायचं आहे, तिथे बसायचं आहे, तिथे बसायचं आहे, तिथे बसायचं आहे म्हणते. आता ती इथं तिथं करते, बोलते थोडं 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 बोलायला लागली. बघा किती उद्योग करते. आता तिने काहीतरी पाडलं बरं का.
पडणार तू बघा, मी तुला वर घेणार नाही अजिबात मग आता उद्यापासून. चिऊ.
खलूमधलं ठेचायचं पाडलं, खलूचा धोंडा पाडला आहे आतला ठेचायचा. थोडक्यातच पाय बचावला, नाहीतर पायावर पडला असं भरपूर जोरात. आणि ते थोडं जरी पडलं ना पायावर भरपूर लागतं बरं का, दुखतं. नखास लागल्यास, अंगठ्यास लागल्यास तर भरपूर त्रास होतो बरं का. थोडक्यात बचावला पाय. तरी देखील तिचे उद्योग संपत नाहीत. ती उद्योगच करत असते. उद्योग करण्यासाठीच म्हणत असते की मला किचनवर घे आणि बस, किचनवर घे आणि बस म्हणून. आणि इथं जी पातेल्यामध्ये ठेवलं आहे ना ती बेरी आहे, तूप कडवल्यानंतरची उरलेली बेरी आहे. तुम्हाला मी दाखवते किती माझं तूप तयार झालेलं आहे ते. ही उरलेली बेरी आहे पातेल्यात. आणि इथं डाळीला फोडणी देऊन घेतलेली आहे. भात झालेला आहे. तर आम्हाला जेवायला डाळ भात बनवलेला आहे सकाळ सकाळी, म्हणजे सकाळ सकाळी म्हणजे 11 वाजले तरी पण. थोडीशी कोथिंबीर टाकून घेते डाळीमध्ये.
मन मानत नाही कोणताही भाजीपाला आणल्यास, काही आणल्यास नाही का धुवूनच यूज करावं असं वाटतं, कारण की मन मानत नाही, कुठलंही असतं, कुठं कोणीही हात लावलेला असतं. त्याच्यामुळे मग कोथिंबीर निवडली आणि थोडंसं धुवून घेतले, मग कट करून आता ती डाळीमध्ये यूज करणार आहे. कधी पण मी कोथिंबीर असो काहीही असो धुवूनच यूज करत असते. आणि कोरोना झाल्यापासून सगळेच सावध झालेले आहेत, कोणतीही वस्तू असो काही असो धुवूनच यूज करतात, हात धुवून वगैरे स्वच्छ
शिकेलाय एवढं चल, दादाने शिकेलाय, चल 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 पटकन चल, दादा शिकेलो शिकेलो.
यूज करतात. हे पहा एवढं तूप तयार झालेलं आहे आणि ती बेरी त्या पातेल्यात आहे. ते पातेल्यामध्ये पण थोडंसं आहे म्हणा, अर्धा कप एवढा होईल तेवढं आहे तूप ते. आणि ही पूर्ण केटली भरलेली आहे, पूर्ण फुल. ती मी झाकून ठेवलेली होती त्यामुळं ती हलली गेली आणि माझ्याकडनं ती लागलेलं आहे साईडला. आता ती झाकून परत ठेवणार आहे. तुम्हाला दाखवते केवढी कॅटली केवढी आहे ती. हे पहा, अर्धा लिटर तर आहे, अर्धा लिटरच्या वरच असेल, अर्धा लिटर तर आहे ती नक्की. बारकी कॅटली किती छान वाटते बघा हातात हाताळायला. तेलाला पण एवढीच कॅटली यूज करायला पाहिजे. इथं मी पुढे जाऊन कोकम सरबत बनवत आहे, कारण भरपूर वेळ झाला होता, 12 साडेबारा 1 वाजले होते. त्याच्यामुळं म्हणलं थोडंसं नाही का थोडं गार पिऊन घ्यावं काहीतरी, एनर्जीसाठी पिले बरं का. हे आज हवामानात थंडी आहे पण एनर्जीसाठी पिलेलं आहे हे, एनर्जीसाठी. इथं मी गाऊनवर होते, लगेच कपडे चेंज केलेत का, कारण की इथं स्वामीनी थोडीशी उलटी केली होती गाऊनवर, त्याच्यामुळे मग गाऊन दोन्ही पण गाऊन धुतले, धुवायला पडले आहेत. तर मला कपडे नव्हते घालायला, तर घरातलं टी शर्ट काढला आणि प्लाझोवर घालून घेतलं, घालून घेतलं आहे. हा टी शर्ट भरपूर जुना आहे, जवळपास 6 वर्षाचा असेल तेव्हाचा आहे. साखर टाकली आहे 2-3 चमचे आणि त्याच्यामध्ये कोकम टाकणार आहे, सरबत कोकमाचा रस टाकणार आहे थोडासा. आणि गार पाणी आहे बॉटलमध्ये, ते गार पाणी टाकून थोडंसं चमच्याने ढवळून पिणार आहे. बाहेरच्या वातावरणाची थंड मजा, चांगली मजा घेत पिणार आहे. तर चला भेटूया, बाय बाय. थोडं ब्लॉग माझा आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करत जा, शेअर करत जा आणि सबस्क्राईब करत जा. आणि चांगले चांगले कमेंट लिहायला विसरू नका प्लीज. लाईक आणि कमेंटची भरपूर गरज आहे, सबस्क्राईबची. सर्वांना श्री स्वामी समर्थ. चला मी एन्जॉय करते माझं बनवलेलं ड्रिंक.